बघा, आणखीन एक अपडेट समोर येते. आता पंजाबच्या अनेक भागात भारतानं ड्रोन पाडलेले आहेत. राजस्थानमधील श्रीगंगामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पंजाबच्या अनेक भागात भारतानं ड्रोन पाडलेले आहेत.
ਉੱਥੇ ਥਾਣੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਸੀ ਤੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਆ ਤੇ ਹਨੇਰੇ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਕੋਈ ਪਤਾ ਚੱਲਿਆ। ਹੁਣ ਸਵੇਰੇ ਜੋ ਵੀ ਚੀਜ਼ ਸਵੇਰੇ ਵੇਖੀ ਜਾਊਗੀ। ਹਾਂਜੀ, ਓਕੇ।
मग आपण स्थानिकांची प्रतिक्रिया जाणून घेत होतो. पंजाबच्या अनेक भागात ड्रोन पडले, त्यानंतर राजस्थानमधील श्रीगंगामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बघा, हे आपण तिथली दृश्य बघतोय. काल देखील पंजाबच्या अनेक भागांमध्ये हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. आता वाहनांची कसून तपासणी स्थानिक पोलीस करतायत. सगळी सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली आहे. फिरोजपूरमध्ये ड्रोन पडल्यानंतर आता पोलिसांकडून, स्थानिक पोलिसांकडून सगळी शोध मोहीम सुरू आहे. वाहनांची तपासणी केली जाते, चेक नाक्यावर गाड्या उभ्या केल्या जातात, त्याची दृश्य आपण पाहतोय. बघा, फिरोजपूरमधील हे दृश्य आहेत. पाकनं ड्रोन हल्ला केला, तो निष्प्रभ आपण ठरवला. त्यानंतर मात्र स्थानिक पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय आणि वाहनांची कसून तपासणी सुरू केलेली आहे.
ਜੀ ਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ?
राजस्थानच्या फिरोजपूर भागातील ही दृश्य आपण बघतोय, कारण पंजाबच्या अनेक भागात भारतानं ड्रोन पाडलेले आहेत. अमृतसरमध्ये देखील पाककडून.